नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. अयोध्यामध्ये श्री प्रभू रामचंद्रांचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा दिनांक बावीस जानेवारी रोजी होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर मिरजेमध्ये सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या संकल्पनेतून अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिराची प्रतिकृती मिरजेतील क्रीडा संकुलावर साकारण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर मिरजेमध्ये उद्या शोभायात्रेचं आयोजन केलं आहे. तसेच गीत रामायण, शालेय नाट्यस्पर्धा, सामूहिक नृत्य स्पर्धा, अरुण गोविल, दीपिका टोपीवाला यांची प्रकट मुलाखत, गायिका बेला शेंडे, संदीप उबाळे यांचे गायन, अवधूत गांधी यांचे भारूड पोवाडा आणि शेवटी समारोपाला विद्यावाचस्पती शंकर अभ्यंकर यांचे सुश्राव्य असे प्रवचन होणार आहे. मंदिर निर्माणाचे काम अंतिम टप्प्यात आहे. या संदर्भात आज पाहणी करताना पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
आज भारतामधलं एक स्वप्न कितीतरी वर्ष अपूर्ण राहिलेलं स्वप्न होतं. ते पाच सहाशे वर्ष होऊन गेले असतील, लोक स्वप्न बघत होते की राम मंदिर होते का, राम मंदिर होते का. त्यामध्ये कारसेवकांनी आंदोलन केलं, मोठं आंदोलन झालं त्यावेळेला आणि त्यांना श्रेय आलं. आणि राम मंदिर करायचं हे ध्येय तसंच उराशी बाळगून सगळी जनता लढत होती. पण आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, अमित शहा साहेब असतील, कारसेवक देवेंद्र फडणवीस असतील, कारसेवक आमचे मकरंद भाऊ असतील, ह्यांच्या माध्यमातून जो विचार मांडला गेला त्यानंतर हे मंदिर उभा राहायचं. मंदिर वही बनाएंगे, विरोधकांची टीका होती पण तारीख नाही बताएंगे. पण मोदी साहेबांनी आज मंदिर उभा केलं आणि तारीख डिक्लेअर केली. ती तारीख बावीस जानेवारी. बानेवारी बावीस जानेवारीला मोठा सोहळा हा आयोजित होतोय. हा सोहळा आयोजितच नाही आहे, पण सग जगभर होतोय आणि जगभर असल्यानंतर आपल्या भारतवर्षामध्ये प्रत्येक घराघरात हा सोहळा हा संपन्न होतोय. तर ह्या दृष्टिकोनातून आज एक डोक्यात आलं की अयोध्येला सगळे जाऊ शकत नाही आहे, पण अयोध्याचं त्या प्रतिकृतीचं आणि भगवंतांचं दर्शन हितं व्हावं ह्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वांनी एक प्लॅन केला आणि तो प्लॅन करून आम्ही अयोध्याचं जे मंदिर आहे तसंच मंदिर हिथं उभा करायचा आम्ही प्रयत्न केला. आणि ते मंदिर जवळजवळ प्रभुराम मंदिराचे एकशे चाळीस पिलर आहे, एकशे चाळीस पिलर आहे तिथं त्याला मंदिराच्या पाच फुटाच्या एकशे पन्नास एकशे तीस चौऱ्यावर उभा केलेला आहे. त्यांना पंचवीस हजार स्क्वेअर फूट पर्यामध्ये एरियामध्ये तो आपण उभा करतोय. त्याचं पासष्ट फूट बावीस शिखर उभा केलेले आहेत आपण. तिथे मंदिर उभा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात स्टील वापरण्यात आलेलं आहे. आणि हे सगळं लांबी रुंदी जर बघितली तर ती खूप लांबी, पासष्ट फूट असं उंच उंच आहे, एकशे पासष्ट फूट लांबी आहे आणि सदुसष्ट फूट अशी रुंदी आहे. असे मंदिर आपल्यासमोर असताना दिसत आहे. तर त्या पद्धतीने हे मंदिर उभा करतोय.
उद्या संध्याकाळी एकवीस तारखेला संध्याकाळी रामललांची, सीतामाईची, लक्ष्मणाची, हनुमंतांच्या मूर्ती येत आहेत. मूर्तींची एक आम्ही प्रभात फेरी आम्ही सुंदर करतो, सगळ्यांना दर्शन देतोय. संध्याकाळी मूर्ती येत येतील. बावीस तारखेला सकाळी प्रभूचं प्रतिष्ठान होईल आणि तिथं पूजापाठ होईल. आणि पूजापाठ झाल्यानंतर रोज दोनशे होम इथं होतील. रोज सकाळी चाळीस लोक आरतीला असतील, संध्याकाळी चाळीस लोक आरतीला असतील, असं एक नियोजन आम्ही केलेलं आहे. त्यामुळे सगळ्या कॅटेगरीचे लोक, सगळे मित्रपरिवार ह्या सगळ्यांचं आम्ही नियोजन करतोय. ते सगळ्यांनी आरतीला होमला ते सगळे येणार आहे, त्या पद्धतीनं ते नियोजन केलेलं आहे. आणि निश्चित हा बावीस ते तीस दिवसाचा कार्यक्रम आम्ही हा आयोजित केलेला आहे. सांस्कृतिक कार्यक्रम बाजूलाच आपण स्टेज आणि हे बाजूला केलेलं आहे. त्यामध्ये राम राम गीत रामायणचा कार्यक्रम असेल आणि प्रत्येक शाळांना आम्ही एक एक पंधरा मिनिटाचं सगळ्यांना दिलेलं आहे की तिने रामललाच्यावरती वक्तृत्व स्पर्धा किंवा एक नाट्य स्पर्धा असं पंधरा मिनिटाचं बसावं. म्हणजे उदाहरणार्थ शबरीची बेळ, तर त्या शबरीची बोर असतील त्या पद्धतीने ते शबरी बोरचा तेवढाच सीन त्या मुलांनी ते करावं, असं पंधरा मिनिटाचं कॉम्पिटिशन ठेवलं आहे. त्यांना आम्ही बक्षीस पण ठेवलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून बाकीचे कार्यक्रम आम्ही संध्याकाळी आम्ही रोज ठेवणार आहोत. आणि त्या पद्धतीनं शेवटी आम्ही तीस तारखेला ज्यावेळी सांगता करू त्यावेळेला अभ्यंक शंकर अभ्यंकर हे सरस्वती त्यांना म्हणतात विद्या सरस्वती आहे, तर त्यांचं सम समारोहाचं तिथं प्रवचन होईल आणि त्यांचं हे सांगता होईल, असं आम्ही कार्यक्रम आखलेला आहे. जर का लोकांना डिमांड आलं की आणखी आम्हाला थोडंसं पाहिजे तर त्यानंतर त्याचाही विचार करता येईल. आणि ह्याचं शासनानं परमिशन दिलेलं आहे, त्या शासनाच्या परमिशन परत आपल्याला वाढवून घ्यायला लागेल, त्या दृष्टीने प्रयत्न करायचा आहे. माझं एक आव्हान, माझी विनंती आहे सगळ्या जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, नेते मंडळींना, माता बहिणींना, वडीलधाऱ्या माणसांना, माझ्या छोट्या मित्र परिवाराला सगळ्यांना आव्हान आहे की आपण बावीस ते तीसपर्यंत आपण ह्या रामललाच्या दर्शनासाठी आपण इथं आग्रहाने यावं आणि ही शोभायात्रेची शोभा वाढवावी, एवढीच मी आपल्याला विनंती करतो.